मराठा आरक्षणाची मुद्द्यावरची लढाई गुद्द्यावर कुणी आणली या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आरक्षण कशासाठी असतं? तर आरक्षण हा गरिबी हटाव कार्यक्रम नाही अशा प्रकारची आवई उठवली जाते. मात्र आरक्षण कशासाठी असतं? तर आरक्षण ज्यांचं नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये पुरेसं प्रतिनिधित्व नाही त्यांच्यासाठी आरक्षण आहे. भारतीय राज्यघटनेच्या तीनशे चाळीसव्या कलमानुसार जो प्रवर्ग किंवा जी जो समूह सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरतो त्यांना ते आरक्षण आहे. इथं जातीपातीचा संबंध नाही, परंतु आपल्याकडे जातीच्या व्यवसायावर आधारित आरक्षण देण्याचे प्रकार सुरू झाले. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टला ओबीसी प्रवर्गाची यादी आली, त्यात एकशे ऐंशी जाती त्यात समाविष्ट आल्या. केस कापतोय म्हणून तो नाव्या नावे त्यात समाविष्ट केला. फुलाचा व्यवसाय करतोय म्हणून माळी समाविष्ट केला. त्यात लोहार असतील, सुतार असतील, कुंभार असतील, वेगवेगळ्या स्वरूपाच्या ओबीसी प्रवर्गाच्या जाती त्यामध्ये समाविष्ट केल्या. मेंढपाळ असतील, वडार असतील, गोसावी असतील, आणखी अनेक नाना प्रकारच्या जाती यामध्ये समाविष्ट केल्या. आणि ही ही न्यायाची लढाई आहे, हक्काची लढाई आहे. म्हणजे जो प्रवर्ग उपेक्षित राहिलाय, वंचित राहिलाय त्यांना. आता ही आरक्षणाची लढाई कुणाविरुद्ध आहे? तर महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर ही आरक्षणाची लढाई ही प्रस्थापित maratha समाजाविरुद्ध आहे, श्रीमंत maratha समाजाच्या विरोधात आहे. तुम्ही म्हणाल ते कसं काय? हे पहा, मुख्यमंत्री कोणाचे जास्त आहेत? maratha समाजाचे जास्त आहेत. जेवढे मंत्रिमंडळ पाहिली त्यात सगळ्यात जास्त मंत्री कोणाचे आहेत? maratha समाजाचे आहेत. राज्याच्या विधिमंडळामध्ये आमदार सर्वात जास्त कोणाचे आहेत? maratha समाजाचे आहेत. मग आता त्यांना आरक्षण मागणार नाही तर कोणाला मागणार? साधा सरळ प्रश्न आहे. म्हणजे ही लढाई गरीब maratha विरुद्ध श्रीमंत maratha एवढीच होती, सरळ सरळ गणित आहे. मग याच्यात दुसऱ्याला तोंड खुपसायची गरज काय होती? म्हणजे प्रश्न असा आहे की कारखाने कोणाचे आहेत, शैक्षणिक संस्था कोणाच्या आहेत? जास्तीत जास्त maratha समाजाच्या आहेत, हे निश्चित आहे. परंतु ओबीसी समूहातील काही विशिष्ट जाती आणि त्यातले काही विशिष्ट नेते हे श्रीमंत नाहीत का? maratha समाजातले काही नेते श्रीमंत याचा अर्थ सरसगट सरळ मरा सरसगट सगळा maratha समाज श्रीमंत असा होत नाही. तसं त्या ठिकाणी माळी जातीमध्ये भुजबळ श्रीमंत आहेत, त्यांची तीन साडेतीन हजार कोटीची प्रॉपर्टी आहे. इकडं वंजारी समाजामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील किंवा आता पुढं धनंजय मुंडे असतील, पंकजाताई मुंडे असतील, यांची करोडोची प्रॉपर्टी आहे. म्हणजे सगळा वंजारी समाज सुधारला का? किंवा तेली समाजाचे काही नेते आहेत, किंवा धनगर समाजाचे काही नेते आहेत, जानकर साहेब आहेत, आणखी बरेच मंडळी आहेत. तर हे श्रीमंत याचा अर्थ सगळा धनगर समाज श्रीमंत आहे का? असा होत नाही. म्हणजे प्रत्येक वर्गामध्ये गरीब असा प्रवर्ग आहे. मग आता ह्या गरीब प्रवर्ग जर आरक्षण मागण्यासाठी येतोय तर मग इतरांना तिथं आक्षेप असण्याचं कारणच नाही. आता बरं, हे आरक्षण देणारे कोण आहेत? सरकार आहेत. सरकारमध्ये भुजबळ नाहीत का? सरकारमध्ये मुंडे नाहीत का? सरकारमध्ये पडळकर नाहीत का? सरकारमध्ये आणखी कोणी नाही का जे विरोध करतायत ते? मग तुम्ही सभागृहात विरोध करा ना, बाहेर येऊन कशाला बोंबलताय? साधा सरळ प्रश्न आहे ना. तुम्हाला हे बघा, सरकार निर्णय घेतंय, सरकार कॅबिनेटमध्ये चर्चा करतंय, निर्णय घेतंय, मग त्यानंतर जी आर निघतोय, मग तुम्ही तिथं कशाला बसलात? तुम्ही बाहेर येऊन लोकांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे स्फोटक वक्तव्य का करताय? मराठा समाजाचे केस कापू नका, त्यांना आपापसात भादरू द्या. म्हणजे ही भाषा तुमची का? मुद्द्यावरची लढाई, सॉरी या ठिकाणी मुद्द्यावरची असलेली लढाई मुद्द्यावर कोणी आणली, हा विषय आपण या ठिकाणी पाहत प्रकर्षाने पाहतो. भुजबळ साहेब काल एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं की मी कधीही मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला नाही. मग इंदापूरच्या एल्गार सभेमध्ये प्रकाशांना शेंडगेंनी एक याचिका करता आणि दोन वकील तिथं उभा केली. हा वकील कोण आहे? तुमचीच चापलुसी करणारा वकील आहे तो. आणि त्यांचा सहज सत्कार केला. त्यांनी सांगितलं की मराठा समाजाच्या आरक्षणाचा पेकाट मोडलं, म्हणजे पाच मे दोन हजार एकवीसला जे मराठा आरक्षण रद्द झालं तर त्यात ते होते. मग तुम्ही पुन्हा कुठल्या तोंडानं सांगता की मी नाही म्हणून? ते सांगतो की बीडमध्ये आमदाराची घरं पेटवली. मग तुमच्याकडे कायदा सुव्यवस्था नाही का? ज्यांनी पेटवली, जे काही आठ दहा लोक असतील त्यांना तुम्ही जेलमध्ये टाका ना सरळ. आणि तिथं फुटेज आहे. जर माजलगावमध्ये आमदारांचं घर जळालं, ते पाच दहा लोकांनी जाळलं असेल तर मग ऐंशी लोकांवर गुन्हे कशासाठी दाखल करता तुम्ही? म्हणजे आरक्षणाचा मोर्चा होता जे नेतृत्व करत होते ते सगळे उचलून तुम्ही टाकून द्यायचे, हा कुठला न्याय आहे? तुम्ही तिथं फुटेज आहे ना, बघितलं ना तुम्ही, मग ते टाका ना त्या पद्धतीनं. पण सगळा समाज सरसकट दोषी कसा? आणि शांततेत बसलेले jarange patil हे त्या जाळपोळीशी संबंधित कसं काय? हा एक मोठा जावईशोध कुणी लावला? साधा सरळ प्रश्न आहे. म्हणजे आणि भुजबळ साहेब स्टेटमेंट देतात, अकरा साडे अकरा वाजता माजलगावचं माजलगावच्या आमदारांचं घर जाळलं आणि त्यावेळेस माझ्यासोबत बीडचे सुभाष राऊत माझ्या चेंबरमध्ये होते. पहा, भुजबळाच्या मुलाखती आहेत, तुम्ही परत परत काढून ऐका. आणि चेंबरमध्ये होते आणि मी लगेच एस पींना फोन केला की आता पुढचा नंबर हा सुभाष राऊतचा आहे. भुजबळाला स्वप्न पडलं का हो की त्यानंतर चार तासांनी तिथं बीडमध्ये सुभाष राऊतचं हॉटेल पेटणार आहे? हे भुजबळाला आधीच कसं माहीत झालं? म्हणजे इथं शंका घ्यायला वाव आहे.
म्हणजे तुम्ही मंत्री असताना, कॅबिनेट असताना तुम्ही काय काय यंत्रणा हलवली? तुम्ही मुख्यमंत्र्याला बोलायला पाहिजे, तुम्ही गृहमंत्र्याला बोलायला पाहिजे, तुम्ही आणखी सगळ्या सगळे यंत्रणा जा चार तास म्हणजे भरपूर वेळ झाला. चार तासात काही होऊ शकतं. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही नाव घेऊन सांगता स्पेसिफिक हे हॉटेल जाणार आहे, मग हे तुम्हाला कसं माहिती झालं? आणि ते हॉटेल तर चार नंतर पेटलं. आता ते पेटणाऱ्यांचं कोणी समर्थन करणार नाही, जे दोषी आहेत कायदा त्यांना जरूर शिक्षा देईल. परंतु मुद्द्यावरची लढाई मुद्द्यावर कशी आणली? तुम्ही स्पेसिफिक लोक बोलण्यासाठी पुढे कसे केले? अतिशय खालच्या पातळीवर का टीका करता? ज्यावेळेस हा बोगस प्राध्यापक किंवा डिपॉझिट जप्त संघटनेचा अध्यक्ष हा त्या ठिकाणी मागासवर्गीय आयोगाचा मेंबर होता, त्यावेळेस न्यायमूर्ती शुक्र आयोगाला सर्वे करायचा होता महाराष्ट्रातला. सरकारला म्हणजे मराठा समाजाचं आंदोलन प्रचंड उच्च कोटीला पोहोचलं होतं आणि त्यावेळेस हे कुठल्याही पद्धतीने शांत करणं सरकारसमोरचं सरकारला हे कर्मप्राप्त होतं किंवा सरकारसमोरची ती तो मुख्य प्रश्न होता. त्यावेळेस हा व्यक्ती राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य होता. त्यावेळेस राज्य मागासवर्ग आयोगानं ठराव करून साडेतीनशे कोटी राज्य सरकारला मागितले की असा सर्वे करायचा. त्यात लक्ष्मण हाके होता. मग आता लक्ष्मण हाके सर्वे करण्यासाठी साडेतीनशे कोटी रुपये मागणीच्या ठरावावर सही करतोय, अनुमोदन देतोय किंवा त्याला पाठिंबा देतोय एक प्रकारचा, आणि बाहेर येऊन कसा मग ओरडतोय की असं नाही, तसं आहे, तसं नाही, असं आहे. मग तुम्ही एका बाजूला म्हणायचं, इकडं ज्यावेळेस न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन झाली त्यावेळेस भुजबळ साहेब बैठकीला होते, मग तुम्ही तिथं का विरोध केला नाही? तुम्ही तिथं पाठिंबा दिला आणि बाहेर मग इकडं अंबडच्या एल्गार सभेत, हिंगोलीच्या एल्गार सभेत, इंदापूरच्या एल्गार एल्गार सभेत, नगरच्या एल्गार सभेत, तिकडं अकोल्याच्या एल्गार सभेत तुम्ही शिंदे समितीवर टीका करणार. म्हणजे तुम्हीच तुम्हीच निर्णय घेणारे, तुम्हीच आंदोलन करणारे, लोकांना आंदोलन तुम्हीच करायला लावणार. उदाहरण सांगतो मी, ज्यावेळेस लक्ष्मण हाकेनं जरांगे पाटलाच्या समोर उपोषण केलं, म्हणजे आंतरवालीच्या वेशीवर, आणि मंगेश ससाने तर आंतरवालीतच केलं. मग आंतरवाली काय राज्याची राजधानी आहे का? ते कुठल्या विभागाचं मुख्यालय का? ते जिल्ह्याचं मुख्यालय का? तालुक्याचं मुख्यालय? मग त्या त्याच खेड्यात का? बरं, सोलापूरच्या सांगोल्यातून तो लक्ष्मण हाके एवढ्या लांब तिथं काय येतोय? किंवा मंगेश ससाने पुण्यावरून तिथं आंतरवालीत का जातोय? मग ही मुद्द्यावरची लढाई मुद्द्यावर आणण्यामध्ये सरकारचा वाटा नाही का? हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्यावेळेस जरांगे पाटलाचं आंदोलन पीक पिरियडमध्ये चालू होतं त्यावेळेस या ठिकाणी आताचे महसूल मंत्री आणि तत्कालीन प्रदेशाध्यक्ष, आताचे प्रदेशाध्यक्ष यांनी त्या ठिकाणी ओबीसी जागर यात्रा काढली. म्हणजे हे हे तुम्हाला पेटवा पेटवी करायची का? नंतर काढता आली नाही का? अगोदर काढता नाही आली का? त्यात तीच वेळ कशी सापडली? तोच मुहूर्त कसा सापडला? म्हणजे तुम्हाला फक्त निवडणुकीत मतं घ्यायचेत का ओबीसींचे? किंवा इकडं समाजा समाजामध्ये फूट पाडायचे का? समाजा समाजामध्ये पेटवायचंय का? हे कशासाठी का? हा टास्क कशासाठी?
म्हणजे एकीकडं लक्ष्मण हाके राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य असताना साडेतीनशे कोटी रुपयाची मागणी करणार, दुसरीकडं भुजबळ मंत्रिमंडळामध्ये प्रत्येक कॅबिनेटला उपस्थित आहेत, एकाही कॅबिनेटला गैरहजर नाहीत ते. प्रत्येक कॅबिनेटमध्ये जे जे निर्णय होतात ते सगळे या ठिकाणी त्याला पाठिंबा अनुमोदन त्यांचं आहे, ते बैठकीला हजर आहेत ना. मग बाहेर येऊन तुम्ही का हे बाहेर येऊन स्फोटक वक्तव्य का तयार करता आणि बाहेर ही लोक कामाला का लावली? त्यांनी सांगितलं बीड झालं बीड झालं. अहो बीड जाळलं तर तुमच्याकडे कायदा सुव्यवस्था आहे ना, तुम्ही बाहेर येऊन ओरडायची गरज नाही ना बेंबीच्या देठापासून. साधा सरळ प्रश्न आहे ना. म्हणजे ज्या गोष्टी करण्यासारख्या तुमच्या हातात आहेत त्या तुम्ही केल्या नाही, उलट तुम्ही इथं वाढवा वाढवीचे प्रकार केले. मग ही मुद्द्यावरची लढाई मुद्द्यावर कुणी आणली याचं उत्तर आपण सुद्धा कमेंटमध्ये देऊ शकता.